नमस्कार, श्री कुकिंगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण शिल्लक राहिलेल्या चपात्यापासून असा ब्रेकफास्ट बनवणार आहोत. लहान मुलांना तर आवडेलच, पण मोठ्यांना पण आवडेल. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी गॅसवर तवा ठेवून घेतलेला आहे. आता यावर मी चपाती ठेवून घेत आहे. ही चपाती मी सकाळी बनवलेली आहे, तर तुम्ही ताज्या चपातीचं पण बनवू शकता. तर आता मी इथं एक अंड मी फोडून घेतलेलं आहे, हे मी चपातीवर घालून घेत आहे. आता हे अंड पूर्ण चपातीला छान असं पसरून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने छान असं अंड पसरून घ्यायचं आहे. हे बघा, इथं मी अंड सर्व चपातीला पसरून घेतलेला आहे. आता यावर मी बारीक चिरलेला कांदा घालून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कांदा कमी जास्त करू शकता. आता इथं मी बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घालून घेत आहे. टोमॅटो बारीक चिरलेला घालून घ्यायचा आहे. हे बघा, इथं मी मिरची आणि कांदा टोमॅटो छान असं चपातीवर टाकून घेतलेला आहे. आता यावर मी लाल तिखट घालून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. लगेच आता मीठ घालून घेत आहे. मीठ चवीनुसार घालायचं आहे. आता ही मीडियम गॅसवर चपाती एका साईडने 1 ते 2 मिनिट छान अशी भाजून घेऊया खरपूस. आता मी साईडने तेल सोडून घेत आहे, म्हणजे छान अशी चपाती भाजेल, एकदम खरपूस होईल. आता यावर मी थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. 1 ते 2 मिनिट झालेले आहेत. आता आपण ही चपाती पलटी करून घेऊया. या पण साईडने मीडियम गॅसवर 1 ते 2 मिनिट छान असं भाजून घ्यायचं आहे. तर मी वरल्या साईडने तेल लावून घेत आहे. तर हा आपला चपाती अंडा रोल तयार झालेला आहे. मुलं खूप आवडीने खातील, तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर बघा किती छान असा दिसत आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा.